नमस्कार मित्रांनो, आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत Maratha Kunbi Caste Certificate दोन हजार चोवीस, मराठा कुणबी जात जात प्रमाणपत्र दोन हजार चोवीसबद्दल माहिती. याकरिता आपण हा व्हिडिओ पूर्ण बघा, सविस्तर माहिती समजून घ्यावी. चला तर मग सुरू करूयात. जर मित्रांनो आपण या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑन करा. मित्रांनो, मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र मिळावे याकरिता मोठे आंदोलन उभे केले आहे. Maratha Kunbi Caste Certificate दोन हजार चोवीस जरांगे पाटील यांनी दोन नोव्हेंबरला शासनाच्या आश्वासनानंतर आपले उपोषण स्थगित केले. मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळाव मिळवा व सरसकट कुणबी जात प्रमाणपत्र देण्यात यावे अशी मागणी मनोज जरांगे पाटील यांची आहे. सुरुवातीला फक्त मराठवाड्यातील मराठा समाजालाच कुणबी जात प्रमाणपत्र देण्यात यावे अशी मागणी होती, परंतु आता संपूर्ण महाराष्ट्रातील मराठा समाजाला कुणबी जात प्रमाणपत्र देण्यात यावे अशी मागणी आहे. या मागणीला मराठा समाज या मागणीला मराठा समाजाला यश प्राप्त होत असलेले दिसून येत आहे. कुणबी जात प्रमाणपत्र देण्याच्या प्रक्रियेमध्ये आवश्यक अनिवार्य निजामकालीन पुरावे, वंशावळी, महसुलाचे पुरावे, शैक्षणिक पुरावे, निजामकालीन संस्थानांनी दिलेली संधी, निजामकालीन झालेले करार, राष्ट्रीय दस्तावेज इत्यादी पुराव्यांची वैधानिक व प्रशासकीय तपासणी करण्याबाबत, त्यासोबतच तपासाअंती पात्र नागरिकांना कुणबी मराठा जातीचे प्रमाणपत्र देण्याची कार्यपद्धती विहित करण्यासाठी निवृत्त न्यायमूर्ती यांच्या अध्यक्षतेखाली स्थापन करण्यात आलेल्या समितीची व्याप्ती संपूर्ण राज्यासाठी वाढवण्यात आली आहे, असे या नवीन जी आरमध्ये म्हटले आहे. कुणबी जात प्रमाणपत्र नेमके कसे काढता येणार? मग कुणबी जात प्रमाणपत्र कसे काढता येणार यामध्ये अजूनही संभ्रम आहे. मित्रांनो, कुणबी जात प्रमाणपत्र बनवण्यासाठी तेरा ऑक्टोबर एकोणीसशे सदुसष्ट रोजी किंवा त्याआधी जन्म झालेल्या रक्त नातेसंबंधातील नातेवाईक म्हणजेच तुमचे वडील, आत्या, चुलते, आजोबा, पंजोबा, वडिलांचे चुलते, वडिलांच्या आत्या, वडिलांचे पंजोबा, खापर पंजोबा, खापर पंजोबाचे चुलते यापैकी कुठल्याही एका नातेवाईकाचा कुणबी जात सिद्ध करणारा जातीचा पुरावा असणे अनिवार्य आहे. रक्त नातेसंबंधातील प्राथमिक शाळा प्रवेश निर्गम उतारा किंवा शाळा सोडल्याचा दाखला काढून त्यावरती कुणबी अशी नोंद आहे का ते तपासा.
स्वतंत्र काळात आपल्या गावातील प्रत्येक नागरिकांच्या जन्म व मृत्यूची नोंद कोतवाल वही किंवा गाव नमुना चौदामध्ये ठेवली जात असे. पूर्वी या नोंदी प्रत्येक महिन्याला तहसील कार्यालय कार्यालयात पाठवले जात असे. एक डिसेंबर एकोणीसशे त्रेसष्टपासून कोतवाल हे पद महसूल विभागाकडे वर्ग करण्यात आले व हे काम ग्रामपंचायतच्या ग्रामसेवक यांच्याकडे देण्यात. आपल्या नातेसंबंधातील नातेवाईकांचा जन्म किंवा मृत्यू झालेल्या गावाशी संबंधित तहसील कार्यालयात अर्ज करून त्यांच्या नावाचा गाव नमुना नंबर चौदा किंवा कोतवाल वहीची नक्कल याची मागणी करावी. यांचे कुणबी नोंद आहे ते तपासा. आपल्या कुळातील जुन्या महसुली कागदपत्रांपैकी वारस नोंद, सहा ड नोंदी, जमीन वाटप नोंदी, सातबारा आठ नोंदी, फेरफार, भाडेपट्टी, खरेदी खत, सातबारा अंमलात येण्याआधी असलेले क ड ई पत्र, सूडपत्र, खासरापत्र, हक्कपत्र तत्सम इतर कुठल्याही महसूल कागदपत्रांमध्ये कुणबी जातीचा उल्लेख आहे का ते शोधावे आणि कागदपत्रे काढून घ्यावी. जर आपले रक्त नातेसंबंधातील नातेवाईक सरकारी किंवा निमशासकीय सेवेत असल्यास सर्व्हिस बुकच्या पहिल्या पानावर संबंधित कार्यालयाने त्या नातेवाईकांची कुणबी जात नोंद केलेली असल्यास त्याचा साक्ष साक्षांकित केलेला उतारा घ्यावा. रक्त नातेसंबंधातील नातेवाईक यांनी जर अगोदरच कुणबी जात प्रमाणपत्र काढले असेल तर त्यांचे कुणबी जात प्रमाणपत्र आणि समाज कल्याण खात्याच्या छाननी समितीने वैध ठरवलेले त्यांचे कुणबी जात पडताळणी प्रमाणपत्र हे सुद्धा जातीचा पुरावा म्हणून चालेल. आमचा हा आजचा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आम्हाला कम कमेंट्सद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन शासनाच्या योजना पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.